शुभविवाह प्रसंगी बहारदार अशी गाण्याचे
जो खुशी
गणेश, दोन दिवसाचं जेवण देतोयस त्यांना.
बोल कोणतं पण मग
क्रिशाला म्हणायला
गाणं गाणं गायचं आपल्याला गाणं.
सकाळपासून गाणं म्हणाले ना, आता व्हिडिओ चालू केले तर बोले ना.
ये
घे बाबा माझा
हे हे असं सकाळपासून त्रास देतोय. मला वाटतं पन्नास तरी गाणे बोलला असेल. आता एक व्यवस्थित गाणं बोल.
पन्नास नाही, तीनच बोललो मी.
तीनच बोललास, मला पन्नास वाटले. हां,
हुए फासले
वर घे बघण्यासाठी
त्याला पोरी पोरींची कमी नाही आहे का आशू?
थांबा थांबा, झूठे सिलसिले
होय आशू आलेच नाही फ्रेम मध्ये. ये ग बाई, गेल्या वेळेस पण नव्हते.
टूटे हुए दिल जाए कहाँ, मुझे जो खुशी मिला कभी, जाए तेरे संग जाए तू जहाँ, मेरी ये दुआ है कि तेरा जीवन चलता रहे, सारी ख्वाहिशें हो पूरी, तेरी दुनिया में ना हो ये कमी.
काय चाललंय डिस्कशन? टॅलेंट हे करताय का तुम्ही? हाय कर, हाय कर.
झालं.
हा कालपासून ना का तू मला काय सतवतोस सांग, एक कारण सांग.
शेर काय सतवलं मी? काहीच केलेलं नाहीये मी मित्रांनो. तुम्ही यांचे जर फॉलोअर असाल तर please don't attack me, because मी काही केलेलं नाहीये.
कालपासून सगळ्यात जास्त त्रास दिलायच दिलायच की नाही मान्य कर.
नाही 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 दिलं मी, मान्यच करत नाही.
कोण एवढं
कुठल्या पण कोर्टमध्ये उभा करा मला.
एवढं कोण चिडवतंय आत्याला?
आत्या आत्या म्हणलं चिडवणार नाही तर करणार काय? आत्याचं काम काय मग?
म्हणजे पुढल्या वेळेस मी येऊ, पुढल्या वेळेस यायचंच नाही आत्याने असं ठरवलंय.
आत्याचं काम काय मग? असं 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 थोडी. आता डायरेक्ट मयंकच्या लग्नात
तुला कुठं मायनस करतोय?
मायनस, आता मायनस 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 मायनस.
तुझ्या लग्नात आठ दिवस येणार आहे, नंतर आठ दिवस पंधरा दिवस सुट्टी घेणार आहे. चला आम्ही तयारी करतोय. हा काही ऐकत नाही, कालपासून ह्याचं असंच चाललंय.
चला.
नेहमीसारखं निलेश सोबत आहे, ऑलराऊंडर असल्यासारखं. काही कुठली गोष्ट असली की निलेशला फोन करतो, निलेश हे निलेश ते. घ्यायला पण काल आला, आजचं पण. म्हणजे एक हक्काचा माणूस आहे. मला तर वाटतं तूच येतोस मला नेहमी घ्यायला. या, काल डान्स खूप छान केलाय. मला विचारतो कधी टाकणार आहे यूट्यूबला. आता गेल्यानंतर निवांत मी एडिट करते, कारण यायचं फिक्स नव्हतं माझं, म्हणजे याच्यामुळे मी एवढी तयारी करून आणले. आणि हे आहे उमरग्यामध्ये लग्न. कुठलं कार्यालय रे? आरती मंगल कार्यालय. हे बघा कॉल बघा, त्याला कंटिन्यू कॉल येत असतात.
शुभविवाह प्रसंगी बहारदार गीतगाना कार्यक्रम सादर करीत आहेत पुणे हो स्वरसाज यांच्या वतीने. मंडळी, आज ज्यांच्या लग्नासाठी आज आपण इथे उपस्थित आहोत असे चिरंजीव कार्तिक आणि चिरंजीव सागर यांचे लाडके काका अर्थातच श्री महादप्पा शंकरराव कडगंचे यांच्या वतीनेच घोरग्यातील काही खास मंडळी, आप्तेष्ट मंडळी आणि परिवारातील मित्रपरिवार, पाहुणे मंडळी आज सर्वजण इथे उपस्थित विवाह प्रसंगी इथे भेट देणार आहोत. तेव्हा मी विनंती करते, मनोहर गवारे मामा तुम्ही समोर यावं आणि तसेच सौ वनिता महादप्पा कडगंचे यांना पण मी
परमानंदं स्नानं समर्पयामि. ओम
पोचत असणार आहे. अगदी थोड्याच वेळात मंगलाष्टका सुरू करण्यात येतील.
वनिताचं पूर्णपणे संगोपन केलं. एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतर ज्यावेळेस वनिता तिच्या मातृछत्र आणि तिचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालं एकोणीसशे त्र्याण्णवच्या किल्लारीच्या भूकंपामध्ये, ज्यांनी वनिताचं त्यावेळेस कन्यादान केलं त्या व्यक्तीला या ठिकाणी श्री महादेवप्पा कडगंचे, त्याचप्रमाणे वनिता कडगंचे यांच्या हस्ते आणि आपल्या या ठिकाणी असलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा लग्न सोहळा पार पाडल्याबरोबर ती एव्ही बाईक त्यांना सप्रेम भेट देणार आहोत. धन्यवाद.
पूर्वक भेट म्हणून ही छान अशी गाडी आपण पाहत आहात, ते भेटपूर्वक आपण इथे देणार आहोत सौ वनिताताई यांच्याच हस्ते.
सावधान.
शास्त्र आहे खरे त्या हाती, गुरुसूत्र ते वधूवरा, कुर्यात शुभमंगल.
आज आकाशी मिलनाचे, आज आकाशी मिलनाचे, रंगल बेटे छान. शुभमंगल सावधान बोला, शुभमंगल सावधान.
श्री बसवराज पाटील यांचे इथे आगमन झालेलं आहे. तर कडगंचे परिवाराकडून अर्थातच महादप्पा शंकरराव कडगंचे यांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. आपण महादप्पा कडगंचे यांना.
समयो साधा समीपे वसे वाग्वादान करा फळार्घ घटिका संपूर्ण लियसे भावे सद गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे गोपक्षी कुलदैवते वधूवरा पुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान श्री जगदंब.
हो हो चालेल. जसं की आपण मगाशी सांगितलेलं की श्री मनोहर गव्हारे बाबा यांना आपण आता एक छानशी ही प्रेमळ गिफ्ट आपण देणार आहोत. तर मी सौ वनिता ताईंना विनंती करते सर्व.
सर्व महिला.
भाकरी चुरा, भाकरी चुरा, लाजताय का?
कसा आहे स्वयंपाक?
एक नंबर, एक नंबर, छान आहे,
गडबड असते आमच्याकडे जरा.
खूप भारी.
जेवण कसं आहे इकडे सांगा.
छान, मस्त, एक नंबर.
आम्ही जीव वाढलो की नाही?
वाढलं ना.
<laughs> खरं जेवण छान आहे.
पाहुणचार छान केला.
नाही नाही नाही, काही आहे गर्दी इकडं असंच असतंय, थोडंसं गर्दी असते. काय हो पाहुणे,
काल गाताना गाताना काढले माझा सकाळी ब्लॉग.
काय म्हणतोय, कसं आहे जेवण?
कसं कसं वाटतंय?
कोणतो
छान छान दिसतो, एक नंबर.
पचास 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 तोला.
ए पचास तोला नाही, इधर सौ, इधर सौ तोला है. पचास नाही येऊन चोरी करतील. कसं वाटतंय भावाच्या लग्नात?
काय चोरी करणार? पैसे चोरी करतील, अजून काय करू द्या.
सोना तुला उचलून नाही.
माणसं आहेत ना माझ्याकडे एवढी.
कसं वाटतंय एवढं प्रचंड गर्दी बघून?
चक्कर आली मला.
<laughs> तुझ्या लग्नात ह्याच्या दहा पटीने लोक असते,
कोर्ट मॅरेज, कोर्ट मॅरेज, बाहेर जाऊन कच्ची दाबेली खायची.
हे शक्यच नाही. ए एक एक मिनिट, हा ह्याचं कोर्ट मॅरेज, ए कोर्ट मॅरेज करायचं याचा
अहो तुम्ही साड्या घालून या ना, काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, धडाक्यात चार दिवस, चार दिवस लग्न करायचे, चार
आणि धूमधडाक्यात करणार आहे. नाही चार नाही, मी आठ दिवस भरलाय. आता बोला कसं आहे स्वयंपाक, काय आवडलं?
भाकरी, पालक पालक भाजी आणि भाकरी आवडली आम्हाला.
काय तर पालक गरगटा, गरगटा बोलतात त्याला, मिक्स भाजी. सरांना विचारू.
आम्ही आहे ना पहिल्यांदा आहे ना पहिल्यांदाच भाकरी खाल्ली.
पहिल्यांदा भाकरी खाली मग या नेहमी.
हा
काय हो कसं आहे स्वयंपाक?
हा, ह्या टाईपची भाकरी आहे ना, ह्या टाईपची भाकरी आम्ही पहिल्यांदा खाल्ली.
हा ही कडक असते, बाजरी आणि ज्वारीची वेगवेगळे.
हा हो का? आणि भाजी पण छान होती.
ती मिक्स भाजी या सीझन, हा ते सगळे मिक्स असतात, गरगटा बोलतात.
पालक पालक
आता बोला काय आवडलं?
हा, भाजी छान होती एकदम आणि बर्फी पण छान आहे एकदम गोडमध्ये.
पंढरपूरची आठवण आली. पुढची ट्रिप कधी काढायची? <laughs>
त्याच वेळेला
भाकरी ज्वारीची, बाजरीची भाकरी एकदम कर्नाटकी पद्धतीची,
छान आहे ज्वारीची. हा आणि भाज्यामध्ये
भाज्यामध्ये गरगटी.
गरगटा.
ह्या भाकरी चांगल्या पंधरा दिवस राहतात. आपली पुढची ट्रिप कधी काढायची का फक्त एकादशी एकच?
त्याच्यात असतं एकादशी असते ती.
एकादशी एकच,
त्याला सोडून नाही
नाही नाही.
त्याला जोडून येत नाही सगळं.
येत नाही. गणेश दोन दिवसाचं जेवण देतोयस त्यांना, लय कमी.
काय कमी आहे?
वाडा वाडा, ए विचारून वाढ रे बाबा.
लग्न झालं आत्ता माझ्या मामाच्या मुलीकडे आले, छोट्या मुलीकडे. तर आज गुरुवारचं उद्यापन आहे, पूजा म्हणले.
खूप छान पूजा मांडली होती, रांगोळी काढली होती आणि एका बाजूला पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. आणि नेमकं आम्ही गेलो आणि लाईट गेली. इतकं सुंदर पूजा मांडली, तुम्ही बाकी आजूबाजूला पाहू शकता. आणि इकडं मामी आहेत त्या त्या पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. आम्हाला त्या म्हणत होते की तुम्ही थांबा, हे लगेच हळदी कुंकू केलं की निघू. अशा पद्धतीने हे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन होतं. हे लग्न डिसेंबरमधलं आहे. व्हिडिओ लेट होतोय. ही मामाच्या मुलीची म्हणजे मामाची छोट्या मुलीचं घर आहे हे, तिथे आहे. आणि ही तिची जाऊ आहे आणि माझी मामाची मोठी मुलगी, तुम्ही तिला पाहिले. मी किती घाई कधीही सोलापूरला गेले तर मी तिच्याकडेच जाते. लहानपणापासून आम्ही एका ठिकाणी वाढलो आहे. परतीचा प्रवास चालू झाला आणि हा सगळा जेव्हा परिसर पाहिला की पूर्ण बालपण आठवतं. बालपण एक असं आहे जे कधीही तुम्ही विसरू शकत नाही. हे माझे भाऊजी आहेत, ते गाडी चालवतात आणि इकडे मामा आहेत. तिथं कुठलाही मी व्हिडिओ असा व्यवस्थित शूट करण्याचा प्रयत्न केलेलाच नाही, कारण आम्हाला घरी पोचायचं होतं आणि मला निघायचं होतं. आता जाईपर्यंत कन्फर्म झालं तर रात्री निघते. हे सगळे साईडला जे दि दिसत आहेत छोटे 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 दुकानं, हे गावं आहेत. म्हणजे मुरुमपासून आम्ही जे निघालो हे सोलापूरपर्यंत मधलं मधलं थोडंफार शूट घेतलं. हे मी जे इथं राहिलेलं आहे म्हणजे मामाकडे चिळकोटला, हे तिथला हा परिसर आहे. खूप मिस करते मी ह्या सगळ्या एरियाला, कारण जाणं खूप कमी होतं. आत्ता जेव्हा मी गेले लग्नाला मला दोन दिवस तर थांबायचं होतं, पण घरी सगळे आपले कामं असल्यामुळे पटकन रिटर्न निघावं लागतं. पण एवढंच वाटतं की कार्यक्रमाला तर जाऊन आपण पोचतो तेवढं कार्यक्रम तर करतो. तुम्ही नेहमी विचार करत असाल की किती फिरतात ह्या, किती हे करतात, पण नाते जपणं हे तितकंच गरजेचं आहे. कारण कधीतरी लग्नामध्ये गेल्यानंतर सगळे भेटतात, त्या निमित्ताने एक भेट होते. बरंचसं लांब पडतं, मी हेही मान्य करते. मला वाटतं ह्या ह्याच्यामध्ये दिवाळी ते डिसेंबर ह्याच्यामध्ये मी खूप फिरते.
सोलापूरला आले आता आणि हा अवतार माझा सगळं चेंज करते. शूटिंग जसं जमलं तसं घेतलं मी लग्नामध्ये. ते सगळे म्हणत होते की व्हिडिओ तू शूट कर, व्यवस्थित कर, पण प्रचंड गर्दी, इतके लोकं होते, त्या सगळ्या अँगलने मला शूट घ्या घ्यायला जमत नाही. आणि गावाकडे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, कारण कुणी असं उठून कॅमेरा हातात घेत नाही. त्यामुळे जितकं लांबून जमलं तितकं मी कवर केले, पण खूप छान वाटलं, सगळे भेटले. आणि एकच यूट्यूबवाल्या मॅडम <laughs> नाव दिलं त्याने मला. पण मस्त झालं लग्न, खूप छान झालं, जेवण खूप छान होतं. आणि सगळे पंढरपूरला जे आम्ही वारीसाठी गेलो होतो तो सगळा ग्रुप, म्हणजे त्यातला पन्नास टक्का ग्रुप भेटला, त्यानिमित्ताने पाहुणे रावळे भेटले. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते, बघू पुढे. मी व्हिडिओ टाकला आहे गेल्या वेळेस जेव्हा मी इथं आले होते, मला काय हां बाळाने माझ्या अंगावरती शी केलेली, तर किती हसली होतीस, तो व्हिडिओ आहे ह्याच्यावर बघ. आणि मला बोलते वेट अँड वॉच, तू बघितलास नाहीस तो व्हिडिओ?
नाही बघितलं.
थांब दाखवते तुला आत्ताच.
बर.
हां लाव, हां लाव लाव.
हो.
ममता लाईट लावते आणि ममता मला बोलते छान दिसतं. लागली लाईट. आ हा हा ममता हे खरंच हां ये मेकअप कसा झाला आहे ममता माझा?
खूप छान दिसतो तुम्ही खास.
हां हिचा ॲक्च्युली व्हिडिओ मी शूट केला, एडिट केला, अजून तो टाकला नाही. आणि तिला बोलले मी टाकला, तर बघितलीस ना आता एडिट केलेलं.
हां, बघितलेलं.
आणि ममता आल्यावर बोलते तुम्ही छान दिसताय, खरंच छान दिसते. मेकअप मी स्वतः केला.
खरंच स्वतः केलं तुम्हाला वाटे ना पार्लरमध्ये केलं असं वाटायला लागलं, नाही छान दिसायला लागलं.
नाही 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 मी आता तो तेवढं हाताचं सफाई झाली. तुझे स्टेटस बघितले असतील किंवा व्हिडिओ बघितले असेल, ते पुण्याचं लग्न होतं.
स्टेटस काकूकडे बघितलं होतं मी.
हां ते पुण्याचं. तू बघते स्टेटस की काकू दोघी मिळून बघ.
नाही, काकू ब बघितल्यानंतर मी बघ.
<laughs> म्हणजे काकूच्या म्हणजे माझ्या मामे बहिणीचा फोन घेऊन नागपूरचं लग्न केलं, त्यानंतर पुण्याचं लग्न केलं, त्यानंतर आत्ता मुरुमचं हे उमरग्याचं लग्न केलं. पण झालं आहे का, ह्या ज्या चार साड्या होत्या त्याच वरती होत्या, तेच बॅगेत टाकले, तेच तिने लग्नात वापरले, कारण मला ते वेळच नव्हतं, वेळच नव्हतं ते ह्याच्याने.
नाही, छान दिसायला लागलं पण साडी तुम्हाला.
तर लग्न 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 किती आले मी, बापरे फिरते मी दिवाळीपासून.
बाबा <laughs> नथ पण छान दिसते तुमचं.
नथ पण छान. नाही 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 हे दिलं आहे मला गिफ्ट हळदी कुंकाला, मग घातलं म्हणले चला कधी तर का.
नाही नाही, खरंच छान दिसायला लागलं, न्यू फॅशन वाटायला लागलं नथ.
हां नाही नाही दागिने वेगळी डिझाईन आहे.
हां, डिझाईन पण वेगळं.
तर आमची ममता इथं मदतीला असते आणि पूर्ण घर आवरते. बाळ नाही, बाळाची आठवण आहे.
बाळाचं खूप आठवण यायला लागली, येणार आहे आता बाळ पाच तारखेला.
कधी येणार? पाच तारखेला येणार आहे बा.
हां.
आता तुम्ही तो आधीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल. तर अशा प्रकारे आम्ही लग्न लग्न करतो. ममता तुझं लग्न कधी?
माझं जेव्हा नशिबात लिहिलंय ना तेव्हा होणार.
हां मग तेव्हा मला बोलवशील पहिला.
पहिला.
<laughs> चालेल चला. आवरायला लागले ते सगळे, इथले कपडे बिपडे काढायला लागले. आणि अंधार होता, मी बोलते तिला अंधार आहे, ती बोलते थांबा मी हे करते, काय बोलते लाईट लावतो, आणि तिने लाईट लावला. तर चला माझं आजचं रिझर्वेशन पण कन्फर्म झालं, कारण सहापर्यंत कळणार होतं. तर माझे दीर आहेत राजू, त्याने ते कन्फर्म करून दिलं. तर आता मी जाणार आहे, कारण खूप बाहेर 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 चाललं आहे दिवाळीपासून माझं. काय करणार, सगळे नातेवाईक पाहुणे लग्न, त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ फायनली इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मेकअप कसा वाटला नक्की सांगा, कारण सगळे मेकअपचं कौतुक केलं तर गेल्या वेळेस पण, म्हणजे तू पार्लरमध्येच केलेस का असं वाटतंय म्हणत होते.
ना तसंच वाटतंय.
नाही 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 म्हणजे मला आता परफेक्ट मेकअप जमा लागला. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.